नमस्कार, मी doctor Sharda Nirmal Mahandule, Durvankur Ayurved and Fertility सेंटरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आई होणं सोपं नसतं काही. हा प्रवास एका दिवसाचा थोडीच असतो. बाळ येणार याची चाहूल लागल्यापासून ते इवलासा जीव हातात येईपर्यंतचा बाईचा आई होण्याचा प्रवास. नवनिर्मितीच्या पाऊल खुणा.
आज माझ्यासोबत पूजा आणि तिचे पती मोहन आहेत आणि आज माझ्यासोबत पुणे वाघोली सेंटरच्या madam doctor Varsha Davane madam आपल्यासोबत आहेत. तर पूजाचा प्रवास ती तिच्या शब्दात सांगेल. आम्हाला तर खरं तुझी दुर्गा माता म्हणून निवड करताना खूप आनंद होतो, कारण प्रचंड संघर्ष या मुलींनी काढलेला असतो आणि एक क्षण असा येतो की आता आपल्या हाताशी काहीच राहिलेलं नाही असं वाटतं आणि त्या क्षणी आयुर्वेद मिरॅकल करतं. तर पूजा, तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली होती?
लग्नाला आठ वर्ष पूर्ण झाली होती.
आणि आठ तुझं पूर्ण नाव सांगा खरं तर. हो सर.
अ, माझं नाव पूजा मोहन कांबळे.
आणि सर तुम्ही?
माझं नाव मोहन विठ्ठल कांबळे.
आणि तुम्ही काय करता सर?
मी इरिगेशनमध्ये आहे, शाखा अभियंता आहे इरिगेशनमध्ये.
आणि पूजा, तू काय करतेस?
मी इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षाला आहे.
पूजाचं शिक्षण पण चालू आहे सध्या इंजिनिअरिंगचं. आणि पूजा, आठ वर्षामध्ये तू काय काय उपचार घेतलेत?
अ, आठ वर्षामध्ये फॉलिकल स्टडी झाले, त्याच्यानंतर ना चार I you I झाले, I V F झालं. ते I U I फे I V F fail झालं माझं.
तर I V F पर्यंत तुला तुम्हाला दोघांना का जावं असं वाटलं बरं? म्हणजे अगदी I V F.
I V F पर्यंत म्हणजे ॲलोपॅथिक म्हणजे ट्रीटमेंटच आहे की फॉलिकल स्टडी, त्याच्यानंतर I U I, त्याच्यानंतर I V F. एक लास्ट पर्याय आहे ॲलोपॅथिकमध्ये I V F. मग डॉक्टरांनी सजेस्ट केलं की जाऊयात आपण. मग आम्ही गेलो, बाबा चला ते पण करून बघूयात म्हणून. ते फेल झालं.
मग मनोज सर, तुम्हाला दुर्वांकुर आयुर्वेदची माहिती कशी मिळाली? म्हणजे I V F fail झाल्यानंतर?
पूजा मॅडम फेसबुक बघत होत्या, तर फेसबुक बघता बघता त्यांना ते एक व्हिडिओ दिसला.
हा,
त्या व्हिडिओमध्ये दुर्गा माताचा व्हिडिओ होता तो, तर त्याच्यामध्ये माहिती मिळाली, तर त्यांनी सांगितलं की आपण पण जाऊया तिथं.
दुर्गा माताच होती वाटतं ती.
तर आम्ही एक महिन्यामध्ये आलो मग मॅडमला भेटायला.
मग इथे आल्यानंतर असं वाटलं का? कारण मी त्यावेळेस आपलं दुर्वांकूरचं स्वतःचं सेंटर नव्हतं पुण्यामध्ये, मी नगरवरून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये यायची, कुठल्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये मी पेशंट तपासायची. तर एक नगरमधून येणाऱ्या डॉक्टर आहेत, म्हणजे आपण एवढ्या मोठ्या मोठ्या पुण्याच्या हॉस्पिटल्समध्ये दाखवलंय आणि इथे फरक पडेल का असं वाटलं होतं का?
आम्हाला तर व्हिडिओवरून एवढं पॉझिटिव्हिटी वाटली की त्यांनी जी माहिती सांगितली होती, त्या मॅडम आल्यात आता, त्यांनी जी माहिती एव एवढी पॉझिटिव्ह सांगितलेली आणि त्यांच्या डोळ्यामध्ये मला विश्वास वाटला की हे काहीतरी पॉझिटिव्हिटी दिसते इथं.
हा, श्रद्धा.
मग ते बघून आम्ही ते आलो इथं. म्हणजे आपण जे कुठेतरी एखादा व्हिडिओ बनवतो, माहिती सांगतो, त्याचा पण फायदा होतो लोकांना, त्याचा पण खूप फायदा होतो.
हो, खरंय.
तो जर व्हिडिओ नसता आला तर आम्ही इथपर्यंत आलो पण नसतो.
अगदी खरं बोललात तुम्ही. म्हणजे आज त्या श्रद्धाचे आभार की तिच्यामुळं अजून एकाला मातृत्व आणि पितृत्व मिळालेलं आहे. एकाला न होणाऱ्या दाम्पत्याला, बाळ न होणाऱ्या दाम्पत्याला आज बाळ त्यांच्या हातात आलेलं आहे. म्हणजे खरं श्रद्धाचे पण आभार की मी तेच सांगत असते, जेव्हा आपण इतरांचं चांगलं चिंततो तेव्हा आपल्या आयुष्यात आपोआप चांगलं होत असतं. आणि श्रद्धा म्हणजे असे कितीतरी कपल्स आहेत की ते कायम माझ्या संपर्कात असतात. आज पण ती इथे आलेली आहे, म्हणजे ते एक फॅमिली होऊन जाते दुर्वांकूरची. पूर्ण ही आमची टीम असते की ते आमच्यासोबत कायम असतात. त्यांना एक जाणीव असते की आज आयुर्वेदामुळे आपल्याला बाळ झालं आणि हे समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे, आयुर्वेदाचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, ही त्यांची तळमळ असते आणि ते पेशंटमधनं पण जाणवते. तर पूजा, मी तुला विचारेल की असं झालं असेल ना की नातेवाईक पण म्हटले असेल आता I V F fail आहे आणि कुठल्या त्या नगरच्या मॅडम आणि त्यांच्याकडे जाऊन तुला बाळ खरंच होणार आहे का, मग त्यावेळेस तुम्ही कसा डिसिजन घेतला?
सगळेजण बोलतात की ह्या डॉक्टरकडे जावा, त्या डॉक्टरकडे जावा. अ, नातेवाईक पण म्हणत होते की आता नाही होणार असं, पण एक मी ते व्हिडिओ बघितले, त्याच्यातून मला खूप पॉझिटिव्हिटी भेटली होती की नाही, मी आई होऊ शकते. आणि मग आले मी मॅडमकडे.
आणि मग जेव्हा तुला बाळ राहिलं आपल्याकडे हां आणि बाळ तुझ्या हातात आलं, तो क्षण कसा होता तुमच्या दोघांच्या आयुष्यासाठी?
आयुष्यातला क्षण म्हणजे खूप महत्त्वाचा होता हा. त्याच्यासाठी आठ वर्ष घालवले होते.
आणि एका स्त्रीचं आईमध्ये रूपांतर झालं होतं आणि म्हणजे ते शब्दात वर्णन <laughs> आनंद होतो.
रूपांतर झालं. वर्णन नाही करता येणार. आणि आयुर्वेदिकबद्दल मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत.
हम्म.
त्या म्हणजे आयुर्वेदामध्ये नाडी परीक्षण केलं जातं.
हो,
तर मॅडमकडं मला जेव्हा प्रेग्नेन्सी राहिली तेव्हा मॅडमनी नाडी परीक्षण करून सांगितलं होतं की बाबा प्रेग्नेन्सी कन्फर्म आहे तुम्हाला, पण बाळ जरा वीक आहे. आणि ते आम्ही बीटा एस सीची टेस्ट केली त्याच दिवशी संध्याकाळी. मला दुसऱ्या दिवशी सकाळी रिपोर्ट भेटला. मॅडमनी जे नाडी परीक्षण करून सांगितलं होतं तोच रिटो रिपोर्ट ब्लड टेस्टमध्ये आला होता की बाळ वीक होतं.
हे खरं आहे अगदी. म्हणजे आमच्याकडे नाडी आणि प्रकृती परीक्षणाला खूप महत्त्व दिलं जातं आणि जसं मनोज सर मगाशी म्हणत होते की मॅडम खूप वेळ देतात, तर जेव्हा मी त्या भूमिकेत जाते डॉक्टरच्या तेव्हा मी खूप शांतपणे डोकं शांत ठेवून नाडी परीक्षण करणं असेल, प्रकृती परीक्षण करणं असेल, इंटरनल चेकिंग असेल, याच्यामध्ये कुठलीही गडबड न करता, कारण तुमचं निदान आधी नीट झालं तरच आम्ही उपचार व्यवस्थित करू शकतो.
आम्ही मार्केटमध्ये म्हणजे लाख लाख दोन दोन लाख फी घेणारे बघितले, पाच मिनिटाच्या वरती वेळ देत नाहीत ते. मॅक्झिमम तीन ते चार मिनिटं वेळ देतात ते. ते विचारत पण नाही की तुम्हाला काय झालंय, प्रिस्क्रिप्शन लिहितात आणि हे मेडिसिन घ्या आणि जा म्हणतात.
खरंय.
म्हणजे असं आहे. आता मी जेवढं पण तुम्ही पुण्यात फिरू शकता किंवा कुठल्याही मोठ्या सिटीमध्ये जाऊ शकता, पाच मिनिटाच्या वरती कोणीही वेळ देत नाही, कोणीही वेळ देत नाही. आणि फीज पण खूप जास्त आहेत, लाख लाख दोन दोन लाख फी आहेत, तरी पण ते पाच मिनिटाच्या वर वेळ देत नाही कोणी. अशी परिस्थिती आहे. कारण पेशंट एवढे दोनशे तीनशे पेशंट बसलेले असतात, ते दिवसामध्ये कव्हर करायचे, ते दोन तीन मिनिट ते विचारते नाही काय झालंय, आलं पेशंट गेलं. म्हणजे तुम्ही फक्त डॉक्टर चेंज करता, त्याच्यात तुम्हाला काय होतंय हे त्यांना कधीच माहिती होत नाही, कारण ते तुम्हाला विचारतच नाही की काय नक्की तुमचं हिस्ट्री बघायला त्यांच्याकडे वेळच नाहीये तुमची. असं पण आहे.
खरंय. अ, पण हेच आहे समाधान आयुर्वेदिक डॉक्टरांचं सुद्धा, की आमच्या पेशंटला जेव्हा I V F करूनही बाळ होत नाही आणि आमच्या आयुर्वेदिक उपचारांनी बाळ होतं, तेव्हा आयुष्य त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? म्हणजे समाधान किंवा सुख कशात आहे? ह्या माझ्या पेशंटच्या सर्व भावनांमध्ये आहे आणि त्यांच्या रिझल्ट्समध्येच माझं पण आयुष्य, म्हणजे त्या दुर्वांकुर आयुष्य जी आता आमची टीम आहे, डॉक्टर चिन्मय सर असतील, doctor Apurva madam, doctor Varsha madam किंवा डॉक्टर प्रशांत सर असतील, या किंवा दुर्वांकूरचा पूर्ण स्टाफ आहे, या सर्वांच्या सहकार्याने आमचं फक्त एकच उद्दिष्ट असतं की तुम्हाला आम्हाला आई बनवायचं आहे, तुम्हाला आम्हाला पॅरेंट्स बनवायचं आहे. तर इतरांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
अ, इतरांसाठी संदेश द्यायचा झाला तर सगळेजण म्हणतात की आयुर्वेदिकमध्ये खर्च आणि वेळ खूप जातो. तर असं काही नाही आहे की तुम्हाला जर ट्रीटमेंट व्यवस्थितरित्या भेटली तर ते पॉझिटिव्ह लगेच तुम्हाला रिपोर्ट येऊ शकतो आयुर्वेदिकमधून पण.
आणि खरं तर I V F fail झाल्यानंतर लोक येतात किंवा I V एफच्या दारापर्यंत पोहोचल्यावर येतात. ऑलरेडी तुमचे तिकडं अडीच तीन लाख खर्च झालेले असतात किंवा त्याच्यापेक्षाही डबल सायकल केली तर पाच लाख, त्याच्या पुढची सायकल केली तर सात आठ लाख. माझ्याकडे आठ आठ I V F fail झालेल्यांना सुद्धा आमच्या दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये मातृत्व मिळालेलं आहे. परंतु इथे एका I V F इतका देखील खर्च होत नाही, हे मी सांगते तुम्हाला. पन्नास टक्के त्याच्यापेक्षा नक्कीच कमी होईल किंवा त्याच्यापेक्षाही काही ना कमी लागतो. आणि तो पण का लागतो तर आयुर्वेदामधील रसायन वाजीकरण कल्प वापरावे लागतात. वंध्यत्व ही समस्या अशी आहे की रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. तुमचा शुक्र धातू चांगला बनवायचा असेल किंवा स्त्रीचा आर्तव म्हणजे स्त्रीबीज चांगलं बनवायचं असेल तर त्याच्या आधीचे आम्हाला सहा धातू तुमचे हेल्दी करावे लागतात, निरोगी करावे लागतात, तेव्हा शुक्र धातू चांगला स्रवतो किंवा स्त्रीचं आर्तव चांगलं स्रवतं. मग एवढं सगळं समजा एखादी भिंत आहे, भिंतीच्या खूप खोलवरचं जर आपल्याला काही दोष काढायचा असेल तर ती अख्खी भिंत आपल्याला खरवडावी लागते ना. तसंच असतं आयुर्वेद, ही काही सर्दी खोकला नाहीये. परंतु लोकांना काय होतं की वंध्यत्व ही समस्या अशी असते की याच्याने तुमचं काम अडत नाहीये, तुम्ही तुमचं ऑफिस करता, स्त्रिया त्यांचं शिक्षण करता, त्यांची नोकरी करतात, व्यवस्थित जेवतात खावतात, आजार कुठेच दिसून येत नाही.
पण पूजाचा अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी होती, म्हणजे कळतच नव्हतं की का राहत नाही. मग अशा वेळेस ते नाडी परीक्षण, प्रकृती परीक्षण, आमचे औषधोपचार हे मिरॅकल सारखं काम करतात आणि तुमचे जेव्हा सगळं शरीर चांगलं होतं, निरोगी होतं, त्यातनंच तुम्हाला मातृत्व मिळतं. तर इथेही खर्च होणारच ना. याच्यामध्ये सुवर्णकल्प आहे, प्रवाळ आहे, मौतिक आहे. तुमचा आजार हा एक दोन वर्षाचा नाही हा, तुम्ही आठ आठ दहा दहा वर्ष त्यात घातलेली आहेत. काही कपल्स तर वीस वीस पंचवीस वर्षांनी माझ्याकडे येतात. मग तुम्हाला फक्त छोटीशी औषधं वापरून कसा बरं रिझल्ट येईल? तर थोडं समजून घ्या आयुर्वेदिक डॉक्टरांना सुद्धा, आम्ही तुमच्या चांगल्यासाठीच असतो. तर खूप खूप धन्यवाद पूजा आणि मनोज, तुम्ही आयुर्वेदाच्या प्रचार आणि प्रसार मोहिमेमध्ये इथे सहभागी झालात आणि.